बघा, आजचा जो टॉपिक आहे आपला तो आहे पंचायत राज. आणि पंचायत राज हा परीक्षेच्या दृष्टिकोन फार इम्पॉर्टंट टॉपिक आहे, पॉलिटी मधला एक पोर्शन आहे. पंचायत राज हा परीक्षेच्या दृष्टिकोन फार तर बघा, पंचायत राजशी संबंधित जे महत्वाच्या ज्या गोष्टी आहे, तर भारतातील पहिली महानगरपालिका जी आहे ती आहे मद्रास, जी की सोळाशे अठ्ठ्याऐंशी मध्ये स्थापन झाली, भारतातील पहिली महानगरपालिका. त्यानंतर भारतातील पहिला म्युनिसिपल कायदा जो की बंगाल म्हणजे अठराशे बेचाळीस मध्ये हा कायदा तयार करण्यात आला. म्युनिसिपल कायदा म्हणजे पंचायत राजशी संबंधित कायदा असतो. त्यानंतर आर्थिक विकेंद्रीकरणाचा ठराव हा लॉर्ड मेयोने मांडला होता. कोणी? लॉर्ड मेयो, जो की अठराशे सत्तर मध्ये. आर्थिक विकेंद्रीकरणाचा अर्थ असा होतो की एक हाती सत्ता न राहता काही अशा संस्था स्थापन केल्या पाहिजे की ज्या संस्थांना काही अधिकार दिले जातील गावाचा आणि तळागाळापर्यंत विकास पोहोचण्यासाठी. स्थानिक स्वराज्य संस्था कायदा जो आला होता तो लॉर्ड रिपनने अठराशे ब्याऐंशी मध्ये आला होता. आणि लॉर्ड रिपनने स्थानिक स्वराज्य संस्थेचा कायदा आणल्यामुळे त्याला स्थानिक स्वराज्य संस्थेचा जनक देखील त्या ठिकाणी म्हटला जातो. हा I am P प्रश्न असतो जो की विचारला जातो परीक्षेला की स्थानिक स्वराज्य संस्थेचा जनक कोणाला म्हटला जातं, तो कोणाला म्हटला जातं? लॉर्ड रिपनला. आपल्या महाराष्ट्रामध्ये पंचायत राजची जी स्थापना झाली ती झाली एक मे एकोणीसशे बासष्ट ला झाली, तर यावर देखील प्रश्न विचारला जातो. त्यानंतर पंचायत राज स्वीकारणारे पहिले राज्य जे होतं ते राजस्थान होतं आणि दुसरं राज्य होतं आंध्र प्रदेश. आणि ही जी पंचायत राज राजस्थानमध्ये स्थापन झाली पहिल्यांदाच, तर ती स्थापन झाली दोन ऑक्टोबर एकोणीसशे एकोणसाठ ला. राजस्थानमध्ये नागौर जिल्हा होता, नागौर जिल्ह्यातील बागडी गावामध्ये पंडित जवाहरलाल नेहरू यांच्या हस्ते पंचायत पंचायत राजचं उद्घाटन त्या ठिकाणी झालं. महाराष्ट्र पंचायत राज स्वीकारणारे नववे राज्य, हा पण I am P question आहे, म्हणजे I am P sentence आहे, याच्यावर पण प्रश्न विचारला जातो. पंचायत राज संविधानिक कलम म्हणजे संविधानामध्ये पंचायत राजला जी कलम देण्यात आली आहे ती आहे कलम चाळीस भाग चार मध्ये, कलम चाळीस भाग चार मध्ये. आता यामध्ये सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे की राज्याची मार्गदर्शक तत्वे, राज्याची मार्गदर्शक तत्वे, तर राज्याचे मार्गदर्शक तत्वे जी आहे ती कलम छत्तीस ते कलम एक्कावन्न पर्यंत आहे, कलम छत्तीस ते कलम एक्कावन्न पर्यंत. आणि याचा जो भाग आहे भाग तो भाग चार आहे, भाग किती आहे? चार. आणि कलम छत्तीस ते एक्कावन्न मध्ये कोणती कलम पडते? कलम चाळीस. राज्याचे मार्गदर्शक तत्वे म्हणजे directive principle of state policy. Total संविधानामध्ये तीनशे पंच्याण्णव कलमा होत्या आणि त्या तीनशे पंच्याण्णव कलमांमधली एक कलम होती पंचायत राजशी संबंधित, जी की कलम चाळीस मध्ये होती.
त्याच्यानंतर आता पंचायत राजशी संबंधित जी घटना दुरुस्ती संविधानामध्ये वारंवार काही घटना दुरुस्ती करण्यात आल्या, त्याला इंग्लिशमध्ये अमेंडमेंट म्हणतात. तर त्यातली पंचायत राजशी संबंधित जी घटना दुरुस्ती ती घटना दुरुस्ती त्र्याहत्तरवी घटना दुरुस्ती, हिला फार महत्व आहे, त्र्याहत्तर आणि चौऱ्याहत्तरवी घटना दुरुस्ती. आता हे जी त्र्याहत्तरवी घटना दुरुस्ती एकोणीसशे ब्याण्णव मध्ये झाली, तर याचं जे विधेयक होतं ती बहात्तरवी दुरुस्ती होती, एकोणीसशे एक्क्याण्णव मध्ये विधेयक मांडलं आणि ती पारित कधी झाली एकोणीसशे ब्याण्णव मध्ये. तर तुम्हाला दोन गोष्टी लक्षात ठेवायची की त्र्याहत्तरवी घटना दुरुस्ती पंचायत राजशी संबंधित आहे आणि हिचं साल कोणतं होतं एकोणीसशे ब्याण्णव होतं. त्र्याहत्तरवी चौऱ्याहत्तरवी घटना दुरुस्ती जी ह्या दोघी घटना दुरुस्त्या त्र्याहत्तर आणि चौऱ्याहत्तर दोघी घटना दुरुस्त्या एकोणीसशे ब्याण्णव मध्ये झाल्या आणि यामध्ये त्र्याहत्तरवी घटना दुरुस्ती ही ग्रामीण भागाशी संबंधित आहे आणि चौऱ्याहत्तरवी घटना दुरुस्ती ही शहरी भागाशी संबंधित आहे आणि दोघी घटना दुरुस्ती एकोणीसशे ब्याण्णव मध्ये झाल्या आणि यामुळे पंचायत राजला संविधानिक दर्जा प्राप्त झाला. कुठल्याही गोष्टीला जर संविधानात कलम असेल तर तिचं महत्व तेवढं अधिक वाढून जातं आणि त्र्याहत्तर आणि चौऱ्याहत्तर घटना दुरुस्तीमुळे पंचायत राजला संविधानिक दर्जा त्या ठिकाणी प्राप्त झाला. त्र्याहत्तर घटना दुरुस्तीची अंमलबजावणी झाली चोवीस एप्रिल एकोणीसशे त्र्याण्णव ला. एक अकरावी अनुसूची जोडण्यात आली. टोटल बारा अनुसूच्या होत्या, पहिले आठ होत्या नंतर बारा झाल्या. त्या बारा मध्ये एक अकरावी अनुसूची त्र्याहत्तर घटना दुरुस्तीशी संबंधित होती. त्याच्यानंतर भाग नऊ, टोटल पंचवीस भाग होते, त्यातला भाग नऊ जो आहे तो पंचायत राजशी संबंधित आहे, जो की ग्रामीण आहे, ग्रामीण भाग बघतो आणि कलम दोनशे त्रेचाळीस त्याच्यामध्ये टाकण्यात आली. तसंच शहरी भागाशी रिलेटेड जे आहे, शहरी भागाशी, तर शहरी भागाशी चौऱ्याहत्तरवी घटना दुरुस्ती कायदा एकोणीसशे ब्याण्णव म्हणजे ही शहरी पंचायत राजशी संबंधित आहे, ज्याच्यामध्ये महानगरपालिका, नगरपालिका, नगर परिषद, नगरपंचायत हा भाग येतो. ही जी घटना दुरुस्ती होती याचं विधेयक होतं एकोणीसशे एक्क्याण्णव मध्ये, जे की त्र्याहत्तर विधेयक होतं आणि त्र्याहत्तर विधेयक दुरुस्ती विधेयकानुसार चौऱ्याहत्तर घटना दुरुस्ती कायदा एकोणीसशे ब्याण्णव तयार झाला. हिची अंमलबजावणी एक जून एकोणीसशे त्र्याण्णव ला झाली. याच्यासाठी अनुसूची बारा जोडण्यात आली, हा भाग नऊ ए तयार करण्यात आला आणि कलम दोनशे त्रेचाळीस पी यासाठी ऍड करण्यात आली. आता त्र्याहत्तर घटना दुरुस्ती आणि चौऱ्याहत्तर घटना दुरुस्तीमध्ये आपल्याला फरक बघायचा आहे की दोघांचा फरक कसा आहे. तर तर बघा, त्र्याहत्तर घटना दुरुस्ती कायदा एकोणीसशे ब्याण्णव जो की ग्रामीण भागाशी रिलेटेड आहे, ग्रामीण पंचायतशी रिलेटेड आहे आणि चौऱ्याहत्तर घटना दुरुस्ती एकोणीसशे ब्याण्णव जो की शहरी भागाशी रिलेटेड आहे. ग्रामीण भागामध्ये ग्रामपंचायत, पंचायत समिती आणि जिल्हा परिषद येतं आणि शहरी भागामध्ये काय काय येते, महानगरपालिका, नगरपालिका, नगर परिषद आणि नगरपंचायत. तर ह्या सगळ्या गोष्टी तिथं येतात. तर हे जे विधेयक होतं ते बहात्तर विधेयक होतं आणि त्याच्याने त्र्याहत्तर घटना दुरुस्ती तयार झाली. हे जे विधेयक होतं ते त्र्याहत्तर विधेयक होतं, याच्याने चौऱ्याहत्तर घटना दुरुस्ती तयार झाली. दोघीचे दोघे विधेयक एकोणीसशे एक्क्याण्णव मध्ये होते परंतु घटना दुरुस्ती कधी झाली? एकोणीसशे ब्याण्णव मध्ये. तर हे विधेयक लक्षात न ठेवता तुम्हाला काय लक्षात ठेवायचंय, कायदा कधी तयार झाला? एकोणीसशे ब्याण्णव मध्ये कायदा तयार झाला. त्र्याहत्तरवी घटना दुरुस्ती एकोणीसशे ब्याण्णव आणि चौऱ्याहत्तरवी घटना दुरुस्ती एकोणीसशे ब्याण्णव. परंतु त्र्याहत्तरवी घटना दुरुस्तीची अंमलबजावणी झाली चोवीस एप्रिल एकोणीसशे त्र्याण्णव ला आणि चौऱ्याहत्तरवी घटना दुरुस्तीची अंमलबजावणी झाली एक जून एकोणीसशे त्र्याण्णव ला. याच्यामध्ये अनुसूची अकरा जोडण्यात आली, याच्यात अनुसूची बारा जोडण्यात आली. हा भाग नऊ होता आणि हा भाग नऊ ए होता. त्याच्यानंतर इथं कलम जे होते दोनशे त्रेचाळीस पासून तर दोनशे त्रेचाळीस ओ पर्यंत कलम जोडण्यात आल्या. दोनशे त्रेचाळीस ए, दोनशे त्रेचाळीस बी, दोनशे त्रेचाळीस सी, दोनशे त्रेचाळीस डी, आज कुठपर्यंत? दोनशे त्रेचाळीस ओ पर्यंत. ग्रामीण क्षेत्राशी रिलेटेड कलम आहेत त्या, पंचायत राजशी रिलेटेड. आणि मग शहरी भागासाठी दोनशे त्रेचाळीस पी पासून ते दोनशे त्रेचाळीस झेड जी पर्यंत, दोनशे त्रेचाळीस झेड ए, दोनशे त्रेचाळीस झेड बी, दोनशे त्रेचाळीस झेड सी, असं कुठपर्यंत? झेड जी पर्यंत. आणि मग तिथून सहकारी संस्था म्हणजे ज्याच्यामध्ये निमशासकीय संस्था ज्या असतात, ज्याच्यात अर्धा हिस्सा गव्हर्नमेंटचा, अर्धा हिस्सा प्रायव्हेटीकरण असतं, तो पुढचा भाग त्या ठिकाणी स्टार्ट होतो, जो की भाग नऊ ए सॉरी भाग नऊ बी म्हणतो आपण त्याला, भाग नऊ बी, जो की आपण तो या ठिकाणी बघणार नाही होत. आता जनरली संपूर्ण भारतामध्ये त्रिस्तरीय पंचायत राजची स्थापना करण्यात आली, तीन लेवलवर, एक, दोन आणि तीन. परंतु काही राज्यांमध्ये द्विस्तरीय, काही राज्यांमध्ये एक स्तरीय, काही राज्यांमध्ये चतुर्स्तरीय. परंतु मॅक्झिमम ऐंशी टक्के राज्य जर बघितले तर त्याच्यामध्ये त्रिस्तरीय पंचायत राजची स्थापना करण्यात आली, म्हणजे तीन लेवल. मग ते तीन लेवल कसं ते आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण जे प्रशासन चालू होतं, म्हणजे अगोदर पॉवर कोणाच्या हातात होती? संपूर्ण पॉवर प्रशासनाच्या हातात होती. परंतु पुढे काय ठरवलं की नाही, फक्त एक तर प्रशासन संपूर्ण गावागावापर्यंत विकास नेऊ शकत नाही, म्हणून काही अशा संस्था असल्या पाहिजे की त्या त्या गावातच असतील आणि ते गावातल्या संस्था त्या गावाचा विकास बघतील. मग याच्यासाठी एक स्ट्रक्चर तयार करण्यात आला. एक ग्रामीण भागाच्या विकासासाठी वेगळ्या संस्था स्थापन केल्या, ज्याच्यात ग्रामपंचायत, पंचायत समिती, जिल्हा परिषद स्थापन केली. शहरी भागाच्या विकासासाठी नगरपंचायत, नगरपालिका, महानगरपालिका स्थापन केली. मग कटक मंडळ, कटक मंडळ म्हणजे आर्मी छावण्या होत्या, आर्मी रेग्युलेशन त्या ठिकाणी ऍक्ट लागू असायचा, त्याला कटक मंडळ म्हटलं गेलं. जसं आपल्या देवळाली कॅम्पची आर्मी छावणी आहे. आणि महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळ एम I D C म्हणजे म्युनिसिपल इंडस्ट्रियल डेव्हलपमेंट कॉर्पोरेशन, जो भाग औद्योगिकीकरणासाठी संरक्षित करण्यात आला तर तिथं एम I D C चे वेगळे रूल लागू करण्यात आले त्या ठिकाणी. आपण हे वन बाय वन या ठिकाणी बघणार आहोत. तर बघा, स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये सगळ्यात महत्वाचं म्हणजे स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये ग्रामीण आणि शहरी असं दोन विभाजन करण्यात आलं. ग्रामीण भागामध्ये जिल्हा परिषद, पंचायत समिती, ग्रामपंचायत आणि शहरी भागांमध्ये महानगरपालिका, नगरपालिका आणि नगरपंचायत. तर अशा सगळ्या संस्था त्या ठिकाणी एक स्ट्रक्चर त्या ठिकाणी तयार करण्यात आलं आणि म्हणून आपण याला काय म्हटलं, त्रिस्तरीय पंचायत राज. ग्रामीण भागाचा विकास करण्यासाठी पण तीन स्तर आहेत आणि शहरी भागाचा विकास करण्यासाठी पण तीनच स्तर आहेत.
आता या ठिकाणी बघा, ग्रामीण भागाचा आपण स्ट्रक्चर या ठिकाणी बघणार आहोत. तर ग्रामीण भागाचा विकास करण्यासाठी ज्या संस्था स्थापन केल्या त्या संस्थांना चालवण्यासाठी लोकप्रतिनिधी आणि एक्झाम क्रॅक करून आलेले लोक, म्हणजे जे की प्रशासकीय एक्झाम पास केली आणि ते अधिकारी त्या ठिकाणी आले, म्हणजे लोकप्रतिनिधी आणि प्रशासकीय अधिकारी अशा दोघांच्या संचाने, दोघांच्या संगमताने हा संपूर्ण पंचायत राज त्या ठिकाणी स्थापन केला आणि त्याला इम्प्लिमेंट पण केला, त्याला लागू पण केला. म्हणजे बघा, जिल्हा परिषदवर जिल्हा परिषदवर जो लोकप्रतिनिधी निवडून होतो लोकांमधून, तर त्याला म्हटलं तर जिल्हा अध्यक्ष, आणि जो प्रशासकीय एक्झाम पास करून येतो त्याला म्हटलं तर मुख्य कार्यकारी अधिकारी. याला इंग्लिश म्हटले मध्ये म्हटलं तर सीईओ, चीफ एक्झिक्युटिव्ह ऑफिसर. तर हा जो असतो हा जिल्हा परिषदेचा संपूर्ण मेन करता धरता असतो. त्यानंतर पंचायत समितीमध्ये जो लोकप्रतिनिधी निवडून होतो त्याला म्हटलं तर सभापती, आणि जो प्रशासकीय सेवेमधून त्या ठिकाणी याचा पंचायत समितीचा कारभार बघतो त्याला म्हटलं तर गट विकास अधिकारी. याला इंग्लिशमध्ये म्हटलं तर B D O, block development officer. Chief executive officer हा क्लास वन ऑफिसर असतो आणि बीडीओ हा क्लास वन असू शकतो किंवा क्लास टू पण असू शकतो. त्यानंतर ग्रामपंचायत मध्ये जो लोकप्रतिनिधी मधून निवडून येतो त्याला म्हटलं तर सरपंच, आणि जो अधिकारी म्हणून व्यक्ती येतो ग्रुप सी अधिकारी त्याला म्हटलं तर ग्रामसेवक. तर ग्रामसेवक हा राज्य शासनाचा सगळ्यात शेवटचा, सगळ्यात लास्टचा अधिकारी मानला जातो. आलं लक्षामध्ये? तसं शहरी भागासाठी पण एक स्ट्रक्चर तयार करण्यात आलंय. तर शहरी भागामध्ये काय आहे, महानगरपालिका. महानगरपालिकेला चालवण्यासाठी लोकप्रतिनिधीमधून जो निवडून आलेला व्यक्ती असतो त्याला म्हटलं तर महापौर म्हटलं जातं, आणि जो प्रशासकीय सेवेतून पास होऊन येतो अधिकारी त्याला काय म्हटलं तर आयुक्त म्हटलं जातं. त्यानंतर नगरपालिका किंवा याला नगर परिषद पण म्हटलं जातं. तिथं जो लोकप्रतिनिधी निवडून आले असतो त्याला म्हटलं तर अध्यक्ष, आणि तिथं जो कार्यकारी अधिकारी असतो त्याला म्हटलं तर मुख्य अधिकारी, ज्याला म्हटलं तर सीओ, चीफ ऑफिसर आपण याला त्या ठिकाणी म्हणत असतो. आणि नगरपंचायत मध्ये पण सेम टू सेम असतं. नगरपंचायत मध्ये लोकप्रतिनिधी असतो अध्यक्ष आणि मुख्य अधिकारी असतो. समजा हा क्लास टू असेल तर हा क्लास टूच असणार आहे, फक्त वरिष्ठ आणि कनिष्ठ असतं. कधी कधी हा तर क्लास वनच ऑफिसर आहे, हा क्लास वन आहे, कदाचित हा पण कधी कधी क्लास वनच असतो जर मोठा तालुका असेल तर. आणि हा जो असतो हा कोणता असतो, क्लास टू असतो. हा लक्षामध्ये. आता या ठिकाणी कटक मंडळ बघा. तर कटक मंडळ म्हणजे काय की ज्या ठिकाणी आर्मी एरिया आहे, रेस्ट्रिक्टेड एरिया असतो, आणि ज्या ठिकाणी लोकांना म्हणजे स्थानिक लोकांना काही रुल्स रेग्युलेशन फॉलो करावे लागतात. शक्यतो मॅक्झिमम वर्चस्व आर्मीचं राहतं आणि त्या आर्मी एरियामध्ये काही लोक देखील त्या ठिकाणी राहत असतात. मग हे कटक मंडळ जे चालतं ते कंटोन्मेंट ऍक्ट नुसार चालतं. कंटोन्मेंट ऍक्ट दोन हजार सहा नुसार हे कटक मंडळ चालतं. त्यानंतर याचा जो बाय डिफॉल्ट अध्यक्ष असतो तो असतो छावणी प्रमुख लष्करी अधिकारी, ज्याला आपण सीओ म्हणतो, छावणीचा सीओ. हा बाय डिफॉल्ट तिथं पदसिद्ध अधिकारी असतो, म्हणजे हा निवडणूक लढून येत नाही, तर हा अध्यक्ष डायरेक्ट असतो. जो पण त्या छावणीचा अध्यक्ष असेल, जो पण त्या छावणीचा सीओ असेल, तो त्या कटक मंडळाचा काय असणार आहे, अध्यक्ष असणार आहे. म्हणून आपण इथं म्हटलं पदसिद्ध. येतं लक्षामध्ये? याला आपण म्हणतो नॉमिनेटेड, नामनिर्देशित. हा डायरेक्ट इलेक्शन लढून जात नाही, इलेक्टेड मेंबर राहत नाही. आलं लक्षात? मग त्याचा उपाध्यक्ष कोण राहतो? तर मग त्या उपाध्यक्षासाठी जे सदस्य असतात तर त्यांना इलेक्शन लढून यावं लागतं. मग तो असतो निर्वाचित सदस्यांपैकी एक असतो. म्हणजे समजा टोटल अकरा सदस्य त्या छावणीत निवडून आलेले, त्या अकरा मध्ये एक व्यक्ती कोण असणार आहे, उपाध्यक्ष असणार आहे, आणि अध्यक्ष कोण असणार आहे, छावणीचा सीओ, त्याला आपण लष्करी प्रमुख म्हणतो त्या ठिकाणी. आणि सचिव जो असतो तो असतो मुख्य कार्यकारी अधिकारी, ज्याला म्हणतो आपण सीईओ, चीफ एक्झिक्युटिव्ह ऑफिसर, जो की क्लास वन लेवलचा असतो. तसंच असतं एमआयडीसी. तर एमआयडीसी मध्ये पण सेम प्रकारे असणार आहे, तिथे एक अध्यक्ष असणार आहे, उपाध्यक्ष असणार आहे, बरोबर. आता भारतामध्ये छावणी किती आहेत? तर टोटल भारतामध्ये बासष्ट कटक मंडळ आहेत. कंटोन्मेंट आपण याला इंग्लिशमध्ये म्हणत असतो. आणि या बासष्ट छावण्यांपैकी सात कटक मंडळ जे ते महाराष्ट्रात आहे. त्याच्यामध्ये कोणते कोणते बघा, तर महाराष्ट्रामध्ये अहमदनगरला आहे, औरंगाबाद आहे, देहू जे की पुण्याला आहे, खडकी हे पण पुण्याला आहे, पुणे कॅम्प, देवळाली जे की नाशिकला आहे आणि कामठी जे की नागपूरला आहे. तर असे हे सगळे काय आहेत, कटक मंडळ आहेत. त्याच्यानंतर एमआयडीसी एरिया. आता एका जिल्ह्याला एक किंवा एकापेक्षा अधिक एमआयडीसी असू शकतात किंवा काही जिल्हे असे की जिथे एमआयडीसीच नाहीये. एमआयडीसी म्हणजे काय की ज्या ठिकाणी इंडस्ट्रियल डेव्हलपमेंट खूप जास्त प्रमाणात होते, खूप साऱ्या कंपन्या त्या ठिकाणी येत आहेत, मग शहराच्या बाहेर एखादी अशी जागा त्यांना दिली जाते की ज्या ठिकाणी ते कंपन्या स्थापन करतील, याच्यामुळे काय होतं, रोजगार निर्मिती होते. जसं आता आपण नाशिकमध्ये बघितलं तर अंबड एमआयडीसी आहे, सातपूर एमआयडीसी आहे, गोंदिया एमआयडीसी आहे, सिन्नर एमआयडीसी आहे, मालेगाव एमआयडीसी आहे. तर भरपूर साऱ्या एमआयडीसी असल्या कारणाने तिथं काय निर्माण होतो, रोजगार निर्माण होतो. मग याचा जो फुल फॉर्म एमआयडीसीचा तो आहे महाराष्ट्र इंडस्ट्रियल डेव्हलपमेंट कॉर्पोरेशन, ज्याला मराठीत महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळ असं देखील त्या ठिकाणी म्हटलं जातं. तर आता ही जी एमआयडीसी एरिया आहे, तर आपण काय काय बघितलं, ग्रामीण भागासाठी एक वेगळी संस्था काम करते, शहरी भागासाठी एक वेगळं स्ट्रक्चर काम करते, आर्मी छावणीसाठी कटक मंडळ काम करते आणि औद्योगिक विकास क्षेत्र जे त्या ठिकाणी एमआयडीसी काम करते. तिथं पण एक अध्यक्ष असतो, त्याच्यानंतर एक कार्यकारी अधिकारी असतो की जो एक लोकप्रतिनिधी आणि एक प्रशासकीय अधिकारी, दोघे मिळून हे संपूर्ण त्या एरियाचा कारभार त्या ठिकाणी बघत असतात. तर हा जो आपला पंचायत राजचा आपण असं समजा की एक फर्स्ट चॅप्टर आपण या ठिकाणी कव्हर केलं. मग यामध्ये आपल्याला ईच अँड एव्हरी सेक्शन आपल्याला डीप मध्ये बघायचं आहे. खास करून हा जो सेक्शन आहे तो आपल्याला थोडा डीप मध्ये बघायचा आहे की जिल्हा परिषद काय असतं, पंचायत समिती काय असतं, ग्रामपंचायत काय असतं, महानगरपालिका काय, नगरपालिका काय, नगरपंचायत काय. आता जिल्हा परिषद जे असतं ना, जिल्हा परिषद असते जिल्ह्याला, म्हणजे याची सगळं कामकाज जे चालतं ते जिल्ह्याला, पण हे जे जिल्हा परिषद ना हे फक्त आणि फक्त त्या जिल्ह्यातील गावांचा विकास करेल, शहरामध्ये हस्तक्षेप करणार नाही. आलं लक्षात?
हॅलो, हा बोला, हा बोला, मैं आपको कॉल बॅक करतो, मैं अभी लेक्चर में हूँ. तर बघा, जिल्हा परिषद जे असतं ते असतं जिल्ह्याला. कुठं असतं? जिल्ह्याला. पण ते फक्त गावांचा विकास त्या ठिकाणी करणार. आता समजा नाशिक, नाशिक म्हणजे जवळपास एकोणीसशेच्या आसपास खेडेपाडे आहेत. तर नाशिकमध्ये जेवढे शहर आहेत, फॉर एक्झाम्पल मालेगाव असेल, नाशिक असेल, येवला असेल, त्याच्यानंतर इगतपुरी असेल, त्र्यंबकेश्वर असेल, तर ह्या निफाड असेल, तर ह्या शहरांचा विकास नाही करणार. तर ते पूर्ण जेवढे गाव आहेत फक्त, तर त्यांचा विकास करण्याचं काम कोणाकडे? जिल्हा परिषदकडे. टोटल छत्तीस जिल्हे आणि छत्तीस मध्ये फक्त चौतीसच जिल्हा परिषद सध्या आहे. कारण की मुंबई शहर आणि मुंबई उपनगर हे दोन जिल्हे असे आहेत की जे पूर्ण शहरी आहेत, त्या जिल्ह्यांमध्ये एकही ग्रामीण भाग नाहीये, म्हणून चौतीसच जिल्ह्यांना जिल्हा परिषद आहे, बाकीच्यांना नाहीये. त्याच्यानंतर पंचायत समिती तालुक्याला असते. कुठे असते? तालुक्याला. परंतु ती तालुक्याचं काम नाही बघणार, तर त्या तालुक्यात जेवढे खेडेपाडे आहेत फक्त त्यांचं काम त्या त्या ठिकाणी ती बघेल. त्याच्यानंतर ग्रामपंचायत साधारणतः अठ्ठावीस हजार पेक्षा जास्त ग्रामपंचायत सध्या महाराष्ट्रामध्ये आहेत. तर जे गाव आहे की ज्या गावाची लोकसंख्या पाचशे पेक्षा जास्त असेल आणि पहाडी क्षेत्रासाठी हा क्रायटेरिया तीनशे पेक्षा जास्त ठेवलेला आहे, तर अशा ठिकाणी एक ग्रामपंचायत दिली जाते. आणि जर दोन गावांची मिळून लोकसंख्या तेवढी होत नसेल, म्हणजे समजा एका गावाची लोकसंख्या अडीचशे आणि दुसऱ्या गावाची लोकसंख्या तीनशे आणि दोघे गाव जवळजवळ आहे, तर ते अडीचशे आणि तीनशे साडेपाचशे मिळून एक गट ग्रामपंचायत, ज्याला ग्रुप ग्रामपंचायत पण म्हटलं, तर असे ग्रामपंचायत त्या ठिकाणी स्थापन केले जाते, जे की गावासाठी असते ग्रामपंचायत. महानगरपालिका आतापर्यंत साधारणतः टोटल एकोणतीस महानगरपालिका आहे. रायगड जिल्ह्यातली पनवेल महानगरपालिका होती सत्तावीसवी, त्याच्यानंतर अठ्ठावीसवी इचलकरंजी, आता जालन्याला एक दिलेली. तर महानगरपालिका टोटल एकोणतीस आहेत. आणि फक्त महानगरपालिका अशा ठिकाणी असते की जो जिल्हा आहे आणि खूप मोठा जिल्हा आहे, तर अशा ठिकाणी त्या ठिकाणी महानगरपालिका दिलेली असते. आता जसं नंदुरबार आहे, तर नंदुरबार जिल्हा आहे, परंतु त्या ठिकाणी झेडपी आहे जिल्हा परिषद, पण तिथे महानगरपालिका नाहीये. आणि ते जर नाशिकला बघितलं तर नाशिकला दोन महानगरपालिका आहे, एक नाशिक महानगरपालिका, एक मालेगाव महानगरपालिका. म्हणजे एखाद्या जिल्ह्याला दोन पण असू शकतात. नंतर नगरपालिका कुठं असते? जो की तालुका असतो त्या ठिकाणी नगरपालिका असणार आहे. आणि नगरपंचायत कुठे असणार? गावालाच असणार आहे. जसं ग्रामपंचायत गावाला आहे तसं नगरपंचायत पण गावालाच असतं, परंतु शहरी गाव असतं. कोणतं गाव असतं? शहरी गाव. म्हणजे असं गाव की जे दिसायला तर शहर आहे परंतु ते तालुका नाही येतो, तर त्याला काय दिलं तर नगरपंचायत. फॉर एक्झाम्पल शिर्डी. तर अशा गावाची लोकसंख्या पंच्याहत्तर टक्के लोकसंख्या शेती व्यतिरिक्त व्यवसायामध्ये गुंतलेली पाहिजे. शेती व्यतिरिक्त व्यवसाय म्हणजे काय? टूर ट्रॅव्हल्स आहे, हॉटेलिंग बिझनेस आहे, त्याच्यानंतर शॉप्स आहेत, तर अशा बिझनेस मध्ये गुंतलेली पाहिजे ज्या ठिकाणी पंच्याहत्तर टक्के पेक्षा जास्त लोकसंख्या शेती व्यतिरिक्त व्यवसायात गुंतलेली आहे. आणि जे शहरी गाव मेन तालुक्यापासून पंचवीस किलोमीटरच्या आतमध्ये आहे तर अशा गावाला नगरपंचायत स्थापन केली जाते. आणि पंचवीस किलोमीटरचा जर बाहेर असेल तर त्याला सेपरेट एक तालुका म्हणून त्या ठिकाणी घोषित केला जातो. तर असं संपूर्ण आपल्याला प्रत्येक टॉपिकवर एक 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 चॅप्टर आपल्याला त्या ठिकाणी बघायचंय. जसं आपण ग्रामपंचायतवर पूर्ण एक चॅप्टर बघणार आहोत, सरपंचचे काय काय अधिकार असतात, उपसरपंचचे काय अधिकार आहेत, ग्रामपंचायतला इन्कम सोर्स कुठून असतो, त्यांचे काय काय कामं असतात, त्याच्यानंतर ग्रामसेवक काय करतो, हे संपूर्ण आपल्याला one by one chapter wise त्या ठिकाणी बघायचंय. Thank you so much.